दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांनी हजारो लोकांच्या उपस्थितीत वणी शहरात प्रचंड शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा नारळ फोडला. वणीत उफाळलेल्या प्रचंड जनसागर पाहता राज्यात पुन्हा महायुती सरकार येणार असून महायुती सरकारमध्ये नरहरी झिरवाळ हे कॅबिनेट मंत्री होतील यात शंका नाही, असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे यांनी केले. नरहरी झिरवाळ यांनी आक्रमक भाषण करत ते म्हणाले की विरोधकांनी प्रचार करताना जातीवादाचा प्रचार करू नये, जातीद्वेष विष पेरू नये, जातीद्वेषाने स्वतःचेच नुकसान विरोधक करतील. विरोधक हे सुद्धा विधानभवनात काही काळ राहिलेले आहेत, त्यांनी आपल्या कामांच्या बाबत गैरसमज पसरवू नये. विधानभवनात मंजूर झालेले कामे रद्द होत नसतात याची माहिती विरोधकांना नसावी. माझा विधानभवनात काम करण्याचा अनुभवाचा वापर दांडगा झाला आहे. जो जसे वागेल त्याला तसं उत्तर दिलं जाईल. लईच बोलायचे असेल तर समोरासमोर येऊन बोलावे. पेसाबाबतही विरोधकांना काही माहिती नसावी. आपल्यासमोर त्यांनी प्रश्न विचारावे, नाहीतर मी प्रश्न विचारतो त्यांना उत्तर देता येत नाही हे मात्र जनतेने पाहावे.
त्याच्या उत्पन्नातूनच डेव्हलपमेंट करतो. थोडं काय का होईना कर्ज घेतोच ना. आणि मग कोणतंही सरकार आलं तरी कर्जाशिवाय चालत नाही. मग यांनी कर्ज घेतलं काय वाईट आहे, पण यांनी एक चांगलं डोकं लावलं. सोलरला जमीन घेऊन सोलर उभे करणे एवढं सोपं नाही, म्हणून सरकारच्या जेवढ्या जमिनी असतील तेवढ्या याच्यावर सोलर उभे करायचे. प्रत्येकाच्या गावांमध्ये आपल्या इथं ननाशीला बाडगीच्या बाड्याची जमीन घेतली, माझ्याची जमीन घेतली, असं करत करत मी तुम्हाला सगळ्या सबस्टेशनच्या जागा सांगेल का कुठं कुठं कोणाकोणाची जमीन घेतली, कोशिंब्याला जमीन घेतली. पिंपरीचं तर सुरू आहे, ते तर 4 वर्ष 5 वर्ष झाले आनंद, बरोबर ना. त्याच्यामुळं ते पैसे वाचणार आहेत. अरे मग पैसे तर लागणार आहेत, पण कमी कसे लागतील याचं धोरण अनुभवी आहे. फडणवीस साहेबांचा गाढा अभ्यास आहे. शिंदे साहेबांनी आजपर्यंतचं रिक्षा ते मुख्यमंत्री कमी अनुभव नाही आहे. ठाण्यासारखी महापालिका एवढ्या दिवस एका हातानं चालवली. अजितदादाचं सांगितलं कौतुक, आता अजितदादांचं कौतुक म्हणजे 11 वेळा बजेट याच्यापेक्षा 7:30 वाजता मंत्रालयात येणारा सर्व अधिकाऱ्यांसहित जे कोणी मंत्री येत असेल देशात ते अजित पवार 7:30 वाजता सकाळी अधिकाऱ्यांसहित.
पुढची मिटिंग असेल 5-5, 10-10 मिनिटाच्या त्या विषयाला धरून मिटिंग, पुढच्या अधिकारी पुढे बसलेले, पुढच्या मिटिंगच्या अधिकारी त्यांच्या पाठीमागच्या खुर्च्यांवर बसलेले, आणि तो मंत्री का जर नाही आला, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगायचे निघा, आणि ते निघताना जर तो मंत्री आला, आता नाही, आता परवा, एक मिनिट सुद्धा नाही, त्याच्या पुढची एक शिस्त आदरयुक्त धाक, त्या माणसाचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी या महायुतीत खूप चांगल्या पद्धतीनं होतो. आणि म्हणून साठी मी अन्नपूर्णा योजना, पण ह्या चावळता नाही किंवा आपणही सांगत नाही का अन्नपूर्णाचे 3 गॅस मिळतात फ्री, पण बरेच लोकांचे गॅस हे पुरुषांच्या नावावर आहेत, बरोबर का नाही? मग त्याला पुरुषाला कुठं माफ आहे, त्या बायांना माफ आहे.
नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारात जमलेल्या लहान मोठ्यांची गर्दी पाहता लोकांनी त्यांना आपला लोकनेता मानला आहे व त्यांच्या कामांची पावती त्यांना मिळाली आहे हे मात्र निश्चित. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.